अरे दादा, एवढं थोडं दळण काढून द्या ना.
अरे आताच बंद केली दादा, ठेवून दे, थोड्या वेळानं देतो.
अरे थोडं अर्जंट आहे ना.
अरे तुझ्या एका दळणासाठी का मी चक्की चालू करू काय? चार पाच दळण येऊ दे आणि मग काढून देतो.
घ्या ना दादा, थोडं अर्जंट आहे ना.
हो, पोटात असेल तर ठेव, अर्जंट असेल तर दुसऱ्या इकडे जाय. किती पायल्या सांगितलं रे ते?
पाच.
याच्यात तर सहा दाखवून राहिलं. माप आहे बाबू माझ्याजवळ. कसे करता बे तुम्ही एका पायलीसाठी? सहा पायलीचे पैसे देतो. पंक्या, तुला एक सांग काय, हा धंदा करायला नाही पुरत बाबू आता. 200 रुपये रोजाना कामाला जाणं पुरलं, पण हे करायला नाही पुरलं. अब इलेक्ट्रिसिटी बिल किती होऊन राहिलं आणि उधारीले मायापाशी येतात आणि नगदील त्या तिकडे जातात. काही लोक आहेत राजे.
अरे दादा, मिसळाचं दळण आहे, काढून द्या बरं.
आता निघत रे बा मिसळात दळण, 10 वाजता भेटन रात्री.
अरे काढून द्या ना, थोडं अर्जंट आहे ना.
अरे बा, गव्हाचे दळणं चालू आहेत ना, तुझ्या मिसळाच्या दळणासाठी गहू ऐकन नाही का याचे काढून तर त्याच्यावर.
दादा, अदलीभर दहा द्या बरं काढून.
दादा, नंबर चालू आहेत ते याचे, ते म्हणत असेल तर काढून देतो.
काढू का हो दादा?
आम्ही काय मॅड हो का?
बरोबर आहे ना, त्याचा नंबर चालू आहेत ना.
विशाल भाऊ.
हा.
माझ्यासाठी पीठ ठेवजा राजा हो, ढोराच्या अल्पाले पाहिजे.
10 रुपये किलो आहे रे भाऊ, आणि ते काटा इथं आणा लागन आणि मोजा लागन, नाही तर माझ्यापाशी 10 गिऱ्हाईक लागलेले आहे, फुकट काही येत नाही पीठ.